नमस्कार रसिक हो, राजकपूर जन्मशताब्दी वर्षातील राजकपूरच्या सिनेमा आणि त्यातील गाण्यांच्या आठवणीचा हा भाग चौथा आपल्यासाठी सादर करतोय. कालच्या एपिसोडमध्ये पन्नास आणि साठच्या दशकातील सिनेमाचे उल्लेख करताना कन्हैया या चित्रपटातील एक खूप लोकप्रिय गाणं आठवण करायचं राहिलं तर आज सुरुवातीला याच कन्हैयामधील राहून गेलेल्या गाण्याची आठवण करूया. मुकेश आणि राजकपूर पडद्यावर, संगीतकार शंकर जयकिशन. रुक जाओ जाने वाली रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का, नजरों में तेरी मैं बुरा सही, आदमी मैं नहीं है दिल का, आदमी मैं बुरा नहीं दिल का, रुक जाओ जाने वाली रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का. आणि यानंतर दिवाना, राजकपूर सायरा बानू ही जोडी होती, संगीतकार शंकर जयकिशन. यातली गाणेसुद्धा खूप गाजली, मुकेश आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातली. आणि यातलं टायटल सॉन्ग मुकेशच्या आवाजातलं, पडद्यावर राजकपूर. दीवाना मुझको लोग कहे, मैं समझूं जग है दीवाना हो, मैं समझूं जग है दीवाना, दीवाना मुझको लोग कहे. आणि मुकेशच्या आवाजातलं एक अतिशय रोमांटिक हळूवार सुरावटीतलं गाणं पडद्यावर राजकपूर आणि सायरा बानू ही जोडी. ऐ सनम जिसने तुझे चांद सी सूरत दी है, उसी मालिक ने मुझे भी तो मोहब्बत दी है. ऐ सनम जिसने तुझे चांद सी सूरत दी है. यानंतर राजकपूर आणि माला सिन्हा या जोडीचा एक चित्रपट मैं नशे में हूँ, संगीतकार शंकर जयकिशन. यातले लता मंगेशकर आणि मुकेश यांच्या आवाजातली गाणी खूप गाजली, आजही ऐकली जातात. यातलं मुकेश यांचं एक हॅप्पी मूडमधलं गाणं आहे. मुझको यारो माफ करना, मैं नशे में हूँ, मुझको यारो माफ करना, मैं नशे में हूँ. यानंतर सपनों का सौदागर, ड्रीम गर्ल म्हणून प्रसिद्ध झालेल्या अभिनेत्री हेमा मालिनी यांचा हा पहिला चित्रपट होता. यातलं मुकेशचा सोलो, जोश जब स सपनों का सौदागर आया, ले लो सपने ले लो, तुमसे किस्मत खेल चुकी, तुम किस्मत से खेलो. सपनों का सौदागर आया, ले लो ये सपने ले लो, किस्मत तुमसे खेल चुकी, अब तुम किस्मत से खेलो. आणि एक ड्युएट शारदा आणि मुकेश यांच्या आवाजात, पडद्यावर हेमा मालिनी आणि राज कपूर. तुम प्यार से देखो हम प्यार से देखे, तुम प्यार से देखो हम प्यार से देखे, जीवन के अंधेरे में हो जाए प्यार का उजाला, जीवन के अंधेरे में हो जाए वो प्यार का उजाला, तुम प्यार से देखो हम प्यार से देखे. या ना सपनों का सौदागर नंतरचा अराउंड the world, दुनिया की सैर असं त्याचं टायटल होतं. याच्यामध्ये राज कपूरचं सोलो मुकेशच्या आवाजात, जोश जवानी हाय रे हाय, निकले जिधर से धूम मचाए, दुनिया का मेला मैं हूँ अकेला, कितना अकेला हूँ मैं, जोश जवानी हाय रे हाय. आणि शारदा आणि मुकेश यांच्या आवाजातलं चले जाना जरा ठहरो, किसी का दम निकलता है, चले जाना जरा ठहरो, किसी का दम निकलता है. असं हे अराउंड the वर्ल्डमधले गाणे. आणि राजकपूर, नूतन, ललिता पवार, शोभा खोटे, संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार हसरत जयपुरी. ऑल टाईम लोकप्रिय गीत चित्रपट अनाडी. राज कपूरला बेस्ट ॲक्टरचा अवॉर्ड अनाडीसाठी मिळालेलं. यातले काही गाण्याचे झलक. सब कुछ सीखा हमने न सीखी होशियारी, सच है दुनिया वालों के हम है अनाड़ी. आणि दुसरं, किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी की हो सके तो दे उधार, जीना इसी का नाम है. आणि एक ड्युएट लता मंगेशकर मुकेश यांच्या आवाजातलं, दिल की नजर से नजरों के दिल से, ये बात क्या है, ये राज क्या है, कोई हमें बता दे, दिल की नजर से. अनाडीमधले इतर गाणेसुद्धा खूप लोकप्रिय आहेत. यानंतरचा राजकपूर नूतन यांचाच आणि यात प्राण यांची पण भूमिका होती. गीतकार साहिर लुधियानवी, संगीतकार रोशन आणि दिल ही तो है या चित्रपटातील सगळीचे सगळे गाणे आजही एकापेक्षा एक सरस आणि लोकप्रिय म्हणून आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे. तर काही गाण्यांचे झलक. दिल जो भी कहेगा मानेंगे दुनिया में हमारा दिल ही तो है, दिल जो भी कहेगा मानेंगे दुनिया में हमारा दिल ही तो है. दुसरं सॅड सॉन्ग, भूले से मोहब्बत कर बैठा, नादा था बेचारा दिल ही तो है, ओ भूले से मोहब्बत कर बैठा. आणि यानंतरचं एक रोमॅन्टिक सोलो पडद्यावर नूतन आणि राजकपूर प्राण यांचा अभिनय पाहणं खरोखर खूप खुमासदार ज्याला म्हणता येईल असं हे गाणं. तुम अगर मुझको न चाहो तो कोई बात नहीं, तुम किसी और को चाहोगी तो मुश्किल होगी, तुम किसी और को चाहोगी तो मुश्किल होगी. आणि एक ड्युएट लता मंगेशकर आणि मुकेश यांच्या आवाजातलं, तुम्हारी मस्त नजर गर इधर नहीं होती, तुम्हारी मस्त नजर गर इधर नहीं होती. आणि भा आपल्या हिंदी सिनेमातल्या शास्त्रीय रागावर आधारित जी काही गाणी आहेत त्यातलं हे अग्रक्रमाचं गाणं म्हणता येईल असं मन्नाडे यांच्या आवाजातलं आणि पडद्यावर राज कपूर आणि एक नर्तकी अभिनेत्री आहे. यातलं राज कपूरांनी वाजवलेलं वाद्य सतारीचं फार अप्रतिम आहे आणि हे गाणंच एकूण सुरावटीने आणि पाहण्यासाठी सुद्धा प्रेक्षणीय असं झालेलं आहे. गायक मन्ना डे. लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग, चुनरी में दाग छुपाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग. आणि एक पिक्चर होता नजराना, वैजयंतीमाला, राजकपूर आणि उषा किरण असा लव ट्रायंगल असलेला हा चित्रपट त्या काळी खूप गाजला आणि संगीतकार रवी, गीतकार राजेंद्र कृष्ण यांचे गाणेही आजही ऐकले जातात. याच्यामध्ये लता मंगेशकर आणि मुकेश यांचं हे युगलगीत. बिखरा के जुल्फे चमन में न जाना, क्यों इसलिए कि शर्मा न जाए फूलों के साए, बिखरा के जुल्फे चमन में न जाना. आणि मुकेशच्या आवाजातलं सॅड सॉन्ग पडद्यावर राजकपूर. एक ये भी दिवाली थी, एक ये भी दिवाली है, उजड़ा हुआ गुलशन है, रोता हुआ माली है. एक ये भी दी, एक वो भी दिवाली थी, एक ये भी दिवाली है, उजड़ा हुआ गुलशन है, रोता हुआ माली है. कसा वाटला राज कपूरच्या चित्रपटातील गाण्यांच्या आठवणीचा हा एपिसोड? आपली प्रतिक्रिया जरूर द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही सांगा. स्वर शुभेच्छा, नमस्कार. नव्या एपिसोडमध्ये अजून राज कपूरच्या गाण्यांचा एपिसोड आहे. नमस्कार.